स्वर्गीय मुकुंद केणी क्रीडा संकुल, कळवा. मूलभूत सुविधांनी समृद्ध शहर, पण शहरात एकही क्रीडा संकुल नव्हतं. खेळाडू ठाण्याच्या दादोजी कोंडदेव क्रीडा संकुलावर अवलंबून. 2017 मध्ये राष्ट्रवादीचे दिवंगत नगरसेवक मुकुंद केणी यांचा महापालिकेकडे प्रस्ताव. 2019ला प्रस्तावाला मान्यता. राज्याचे माजी गृहनिर्माण मंत्री आमदार डॉक्टर Jitendra Awhad यांच्या मार्गदर्शनाखाली खारकर कंपाऊंडजवळ महानगरपालिकेच्या सर्वे क्रमांक 425 या मोकळ्या भूखंडावरील 2 एकर जागेत 2 कोटी रुपये खर्च करून अत्याधुनिक क्रीडा संकुलाची उभारणी. यामध्ये 8200 चौरस फुटाच्या जागेत क्रिकेट टर्फ, 6700 चौरस फुटाच्या जागेत फुटबॉल टर्फ, 4500 चौरस फुटाच्या जागेत बॅडमिंटन टर्फ अशी बंदिस्त मैदान व धावण्यासाठी 1 किलोमीटरचा गोलाकार ट्रॅक तसंच ओपन जिम, लहान मुलांना खेळण्याची साधनं व आकर्षक उद्यान. श्रेय चोरण्याची परंपरा नाही, म्हणून ज्याची मेहनत त्याच्याच नावानं क्रीडा संकुलाचा गौरव. स्वर्गीय मुकुंद केणी क्रीडा संकुल. 6 मार्च 2022 रोजी क्रीडा संकुल लोकसेवेत रुजू. खेळाडूंच्या चेहऱ्यावरचा आनंद, जिद्द, चिकाटी आणि मेहनत घेण्याची तयारी हीच त्याची प्रेरणा. म्हणून शहराचं खंबीर नेतृत्व उभं खेळाडूंच्या पाठीशी, इमान आपलं कामाशी.